सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत सद्धम्म म्हणजे काय, सद्धम्म म्हणजे काय असते आणि सद्धम्माची कार्ये कोणती कोणती असतात. तर आपल्या मनाची मलिनता म्हणजे आपल्या मनाचे मळ दूर करणे हेच सद्धम्माचे कार्य असते. आपल्या मनामध्ये जेवढेही मळ आहे त्या मळाला दूर करणे हेच सद्धम्माचे कार्य असते. एकदा तथागत हे श्रावस्तीस निवास करीत असताना कोसल राजा प्रसेनजित त्यांच्या निवासस्थानी आले. एकदा काय झालं, भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये विहरत होते तेव्हा कोसल नरेश राजा राजा प्रसेनजित हे भगवंताच्या भेटीसाठी तिथे आले आणि आपल्या रथातून उतरून भक्तिभावाने तो तथागतांच्या सन्निध गेला आणि आपल्या रथामधून ते उतरले आणि खूप भक्तिभावाने ते तथागतांच्या जवळ गेले. कोण? राजा प्रसेनजित. सकाळी नगरात प्रवेश करून आपले आदर आतिथ्य स्वीकारावे अशी त्याने तथागतांना विनंती केली आणि तथागतांजवळ जाऊन राजा प्रसेनजिताने अशी विनंती केली की त्यांनी त्यांचे आदर आतिथ्य स्वीकार करावे म्हणून. यामध्ये त्याचा हेतू लोकांना भगवान बुद्धांचे सर्वोत्तम असे दर्शन घडावे असं करण्याच्या मागे राजा प्रसेनजिताचा एकच हेतू होता, तो म्हणजे हे की लोकांना भगवान बुद्धांचे सर्वोत्तम असे दर्शन घडायला पाहिजे, हा त्यांचा हेतू होता. आणि लोकांना भगवान बुद्धांचा धर्म मिळायला पाहिजे, लोकांना भगवान बुद्धांचा धर्म कसा आहे हे सुद्धा कळायला पाहिजे, त्यांच्यावर लोकांची श्रद्धा बसायला पाहिजे असा राजा प्रसेनजिताचा हेतू होता. त्यामुळे ते सकाळी सकाळी भगवंताच्या भेटीसाठी श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये गेलेले आलेले होते. तर भगवान बुद्धांनी त्यांचे आमंत्रण स्वीकारले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या सर्व भिक्खू संघासह नगरात प्रवेश केला.
तर ज्या प्रकारे राजा प्रसेनजितनी तथागतांना आमंत्रित केलं होतं, कशासाठी? तर लोकांना भगवान बुद्धांचा धर्म कळावा आणि लोकांना त्यांच्यावर लोकांची भगवान बुद्धांवर श्रद्धा बसावी आणि बुद्धांचे सर्वोत्तम दर्शन लोकांना घडून यावे, ह्याकरिता राजा प्रसेनजितांनी तथागतांना बोलावले होते. तर तथागत आपल्या भिक्खू संघासह दुसऱ्या दिवशी सकाळी नगरामध्ये गेले आणि चौरस्ते ओलांडून पूर्वनियोजित स्थानी येऊन ते विराजमान झाले. चौरस्त्यांना ओलांडलं आणि नियोजित स्थान होतं त्यांचं, आसन जिथे ठेवलं होतं ते तिथे जाऊन विराजमान झाले तथागत. भोजन संपल्यानंतर राजाच्या विनंतीनुसार चौरस्त्यावर एका मोठ्या श्रोत समूहासमोर त्यांनी धर्मोपदेशाला प्रारंभ केला. भोजन वगैरे राजाने त्यांना दिलं आणि भोजन संपल्यावर भगवान बुद्धांनी राजाच्या विनंतीनुसार चौरस्त्यावर एका मोठ्या श्रोत समूहासमोर, तो जो चौरस्ता होता तिथे खूप मोठे श्रोता, खूप सारे लोक होते, त्यांच्यासमोर भगवान बुद्धांनी धर्मोपदेशाला प्रारंभ केला. यावेळी त्या श्रोत वृंदात दोन व्यापारी त्यांचे प्रवचन ऐकत होते. जेवढेही लोक आले होते, जेवढी त्या चौरस्त्यावर गर्दी होती लोकांची, त्या लोकांमध्ये दोन व्यापारी होते आणि ते दोन व्यापारी भगवान बुद्धांचे प्रवचन ऐकत होते. त्यांपैकी एक मनात विचार करू लागला, असल्या धर्मसिद्धांताचा उपदेश सार्वजनिक रीतीने घडवून आणावा यात राजाचे किती थोर शहाणपण दिसते. ते जे दोन व्यापारी होते त्या भीडमध्ये जे प्रवचन ऐकत होते भगवान बुद्धांचं, त्यामधून एक व्यापारी असा विचार करू लागला की असल्या धर्मसिद्धांताचा उपदेश सार्वजनिक रीतीने एवढ्या लोकांसमोर घडवून आणावा यात राजाचे किती थोर शहाणपण दिसते, किती सर्वव्यापी व शोधक बुद्धीचे सिद्धांत आहेत हे. राजा किती समजदार, किती शहाणा आणि किती थोर पुरुष आहे की त्यांनी एवढ्या लोकांबद्दल एवढा चांगला विचार केला. सर्वव्यापी, सर्वांचा विचार करणारा व शोधक बुद्धीचे सिद्धांत आहेत हे, तो व्यापारी असा विचार करू लागला. तर जो दुसरा व्यापारी होता त्या दुसऱ्याच्या मनामध्ये असा विचार आला, असल्या माणसाला धर्मोपदेश करायला येथे आणणे यात राज्याचा किती राजाचा किती मूर्खपणा आहे. आणि जो दुसरा व्यापारी होता तो असा विचार करू लागला की तथागतांबद्दल असा विचार करू लागला की अशा माणसाला धर्मोपदेश करायला इथे आणणे यात राजाचा किती मूर्खपणा आहे. आणि एक माणूस म्हणतो की राजाचा किती शहाणपणा आहे की एवढ्या लोकांना इतका चांगला भगवान बुद्धांचा, तथागतांचा धर्मोपदेश ऐकायला मिळत आहे. आणि एक तो दुसरा व्यापारी म्हणतो की असल्या माणसाला धर्मोपदेश करायला आणणे राजाचा किती मूर्खपणा आहे. गाय जे वाहन ओढीत असते त्या वाहनाला बांधलेले वासरू गायीच्या मागे मागे जाते. गाय एखादा वाहन म्हणजे बैलगाडी, बैलगाडीमध्ये बैल असते, तर बैल काय करते, त्या वाहनाला ओढत असते. गाय जे वाहन ओढीत असते त्या वाहनाला बांधलेले बांध बांधलेले वासरू गायीच्या मागे मागे जातात. तर जो वाहन राहते त्याला गाईचे वासरू जर बांधलेले राहिले तर त्या वाहनाच्या मागे मागे ते वासरू जातात आणि जास्त जात असताना हंबरत असतात. त्याप्रमाणे भगवान बुद्ध ह्या राज मागून जात आहेत. त्याप्रमाणे भगवान बुद्ध जे आहेत ते ह्या राजा मागून जात आहेत, म्हणजे राजा प्रसेनजिताच्या मागून जात आहेत. ते नगर सोडल्यानंतर ते दोघे व्यापारी ज्या धर्मशाळेमध्ये उतरले होते तेथे एकत्र आले. अशा प्रकारे त्या दोन्ही व्यापाऱ्यांनी भगवान बुद्धांचं धर्मोपदेश ऐकलं. एकाने म्हटलं की किती राजाचं किती शहाणपण आहे की राजांनी अशा प्रकारे तथागतांचा धर्मोपदेश घडवून आणलेला आहे. आणि एक म्हणतो की राजा किती मूर्ख आहे की एवढ्या लोकांसमोर ह्या अशा माणसाला धर्मोपदेश करायसाठी आणलेला आहे. आणि अशा प्रकारे धर्मोपदेश पूर्णपणे संपला आणि संपल्यानंतर ते दोघेही व्यापारी एका धर्मशाळेमध्ये उतरले आणि तिथे एकत्र आले. मद्यपान करीत असताना जो व्यापारी भला होता त्याला चातुर महाराजिक देवतांनी संयमित आणि संरक्षित ठेवले. त्या मधुशालेमध्ये म्हणजे जिथे दारू पीत होते तिथे ते दोघेही गेले आणि जो व्यापारी तथागतांबद्दल चांगला विचार करत होता त्या व्यापाऱ्याला चतुर महाराजिक देवतांनी संयमित आणि संरक्षित सुरक्षित ठेवले. आणि जो दुसरा मात्र पिशाच्याने पिसाळल्याप्रमाणे एकसारखा पीत राहिला. आणि दुसरा जो होता जो म्हणत होता की हा राजाचा किती मूर्खपणा आहे की ज्यांनी अशा माणसाला एवढ्या लोकांसमोर धर्मोपदेश करायला आणला, तो खूप पीत राहिला. शेवटी गुंगी आल्याने तो गुत्त्याच्या जवळच्या रस्त्यावरच झोपी गेला. आणि शेवटी काय झालं की त्याला खूप जास्ती झालं दारू, तर तो रस्त्याच्या रस्त्यावरच तो मधामध्ये झोपून राहिला. दुसऱ्या दिवशी पहाटेला तो रस्त्यावर पडलेला व्यापारी गाडीवानाला अंधारात न दिसल्यामुळे चिरडला गेला आणि तिथेच मरण पावला. आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, तिथे खूप साऱ्या गाड्या होत्या, तर त्या अंधारामध्ये गाडी वाहनाला गाडी गाडी जो चालवत होता त्याला अंधारामुळे तो झोपलेला व्यक्ती काही दिसला नाही, झोपलेला व्यापारी दिसला नाही, तर त्यांनी त्याच्या अंगावरूनच गाडी घेऊन तो गेला.
पहिला व्यापारी एका दूर देशात आला असताना त्या देशाच्या एका पवित्र अश्वाने त्याच्या पुढे गुडघा वाकविल्यामुळे तो त्या देशाचा राजा म्हणून निवडला गेला. आणि ज्यांनी बुद्धांबद्दल चांगला विचार केला होता, राजाबद्दल चांगला विचार केला होता, त्या वाप त्या व्यापारीसोबत काय झालं की तो चालत चालत एका दूर देशामध्ये आला आणि त्या देशाच्या एका पवित्र अश्वाने म्हणजे घोड्याने त्याच्यासमोर गुडघा वाकविल्यामुळे तो त्या देशाचा राजा म्हणून निवडला गेला आणि त्याला सिंहासनावर बसविण्यात आले. आणि त्या सभ्य व्यापाऱ्याला, चांगल्या व्यापा व्यापाऱ्याला अशाप्रमाणे सिंहासनावर बसवण्यात आले आणि जो दुसरा व्यापारी होता त्याच्या अंगावरून बैलगाडी गेली. त्यानंतर या आपल्या जीवनाला मिळालेल्या त्या विलक्षण कला तरी विष विषयाचे विचार मनात आणून तो भगवान बुद्धांकडे गेला. आणि ज्या व्यापारी ज्या व्याप जो व्यापारी आता राजा बनला होता त्यांनी विचार केला आणि नंतर तो कुणाकडे गेला, भगवान बुद्धांकडे गेला आणि त्यांनी त्याच्या देशात येऊन त्याच्या प्रजेला उपदेश करावा यासाठी भगवान बुद्धांना त्यांनी आमंत्रित केलं. आणि राजा भगवान बुद्धांकडे जाऊन म्हणू लागला की तुम्ही आमच्या देशामध्ये यावे आणि आमच्या देशातल्या प्र प्रजेला तुम्ही उपदेश करावा, ह्यासाठी त्या व्यक्तीने, त्या व्यापाऱ्याने, राजांनी भगवान बुद्धांना आमंत्रण दिले. त्यावेळी त्या जंगद्वंद बुद्धांनी त्या दुष्टबुद्धी दुष्टबुद्धी व्यापाऱ्याच्या मृत्यूच्या आणि त्या सद्बुद्धी व्यापाऱ्याच्या भरभराटीचे कारण प्रजेला सांगितले आणि म्हटले. आणि मग भगवान बुद्धांनी तो दुर्बुद्ध व्यापारी जो होता, जो मरण पावला गाडीच्या खाली येऊन, गाडीच्या चाकाखाली येऊन, आणि हा व्यापारी जो राजा झाला, तर ह्या दोघांच्या बद्दल प्रजेला भगवान बुद्धांनी सांगितले आणि म्हटले, मन हे सर्वाचे मूळ आहे. आपलं जे मन आहे ते सगळ्या गोष्टीसाठी, सगळ्याच गोष्टीसाठी कारणीभूत आहे. मन हे आपले स्वामी आहे, मन आपले मालक आहे. मन हे कोणत्याही कर्माचे कारण आहे. आपण कुठलाही कर्म करत असणार, चांगला असो, वाईट असो, कुशल असो, अकुशल असो, तर ते फक्त आपल्या मनाप्रमाणेच होते. आपण आपल्या मनात विचार केला की आज सकाळी उठून मला विहारात जायचं आहे, साधना करायची आहे, तर आपण करू आणि त्याच्या त्याच्याने काय होणार, तो आपण कुशल कर्म करू आणि त्याच्याने आपल्याला पुण्य मिळणार. परंतु एखादा मनुष्य जर असा विचार करेल की आज मला चोरी करायची आहे, तर तो चोरी करणारच आणि जेणेकरून त्याच्यामुळे त्याला काय होणार, पाप कर्म घडून येणार आणि त्याला त्या पाप कर्माची सजा कधी ना कधी मिळणार. मनात दुष्ट विचार असतील तर माणसाचे विचार, माणसाचे शब्द आणि त्याची कार्ये दुष्ट बनतात. आपल्या मनामध्ये जर चांगले विचार असतील तर आपण त्या हिशोबाने वागत राहतो, त्या हिशोबाने कार्य करतो. आणि जर आपल्या मनामध्ये वाईट विचार असतील तर आपण त्याच हिशोबाने कार्य करतो आणि त्याच हिशोबाने वागतो. तर अकुशल कर्मामुळे उद्भवलेली दुःखे ज्याप्रमाणे र आपण अकुशल कर्म केले, चांगले कर्म नाही केले, पाप कर्म केले तर त्याच्यामुळे आपल्याला दुःख आणि दुःख आणि दुःखच भोगावं लागतं. आणि जर आपण कुशल कर्म केले तर त्याच्यामुळे आपल्याला आज नाही उद्या सुख आपल्या पाठीमागे येणारच आहे. ज्याप्रमाणे रथाची चाके रथाच्या घोड्यामागे जातात त्याप्रमाणे दुष्ट कर्मे त्याच्या पाठपुरावा करीत असतात. बैलगाडीचे चाके ज्याप्रमाणे बैलाच्या मागे मागे जात असतात त्याचप्रमाणे आपले कर्मसुद्धा बैला त्या बैलगाडीसारखेच असतात. आपण चांगले कर्म केले तर आपल्यासोबत चांगलंच घडत राहते आणि आपण जर वाईट कर्म केले तर आपल्यासोबत वाईटच घडत राहते. मन हेच सर्वांचे मूळ आहे, मन हे स्वामी आहे. मन हेच कोणत्याही कर्माची ते करण्यापूर्वी योजना तयार करते. आपलं मन हेच कारण आहे, म्हणून मनाला आपल्याला आपल्या ताब्यामध्ये ठेवायला शिकायला पाहिजे. आपण काय करतो, आपला मन जसं बनते आपण त्या हिशोबाने वागत राहतो, परंतु आपण जर आपल्या मनाला त्याच्या कंट्रोलमध्ये ठेवलं तर आपण हा जीवन मरणाच्या भवचक्रातून मुक्त होऊन जाऊ आणि निर्वाणाच्या पदाकडे वाटचाल करत राहू. तर त्याकरिता आपल्याला काय करायला पाहिजे, तर विपश्यना साधना करायला पाहिजे. विपश्यना साधना फक्त हाच एक असा मार्ग आहे की याच्यामध्ये आपण आपल्या मनाला आपल्या ताबा ताब्यामध्ये ठेवू शकतो. आपण आपल्या मनाला, आपलं मन कुठेही इकडे तिकडे भटकत असेल, जात असेल तरी आपण आपल्या मनाला एका जागी एकाग्र करतो. आणि नाहीतर मग आपलं मन इथेच विचार करत करत इंग्लंड, दुबई, थायलंड सगळीकडे फिरून येऊ शकते. तर मन सगळं काही आहे, जसं आपण विचार करू तसंच आपल्यासोबत घडते. जर माणसाचे मन शुद्ध असेल तर तो माणूस शुद्ध बोलतो. जर माणसाचं मन शुद्ध असेल तर तो शुद्धच बोलतो, चांगलं बोलतो, चांगले शब्द वापरतो. आणि जर माणसाचं मन अशुद्ध असेल तर तो वाईट बोलतो, कुणाच्याही बद्दल वाईट बोलतो आणि वाईट कर्म तो करतो. आणि शुद्ध मन असेल, चांगलं मन असेल तर चांगलं बोलतो, लोकांना चांगलं सांगतो, सद्धम्माचं ज्ञान देतो. आपल्याकडे जेही काही थोडंफार धम्माचं ज्ञान आहे असते हे आपण लोकांना वाट वाटलं पाहिजे. जेवढं आपल्याला जमते तेवढं तरी आपण काय केलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे, धम्माचा प्रचार प्रसार करायला पाहिजे. कारण भगवान बुद्ध काय म्हणतात, दान दान हे सर्वश्रेष्ठ आहे आणि दानामध्ये धम्मदान हे सर्वश्रेष्ठ आहे. सर्वात श्रेष्ठ दान कोणतं आहे, धम्माचं दान. तर आपल्याजवळ जेवढं फार जेवढाही धम्माबद्दल ज्ञान असेल तर आपण थोडं नाही थोडं धम्माचं ज्ञान दा दान लोकांना दिलं पाहिजे.
जेणेकरून काय होणार की आपल्याला पुण्य पुण्य मिळेल. तर अशा प्रकारे आपण आपल्या जीवनामध्ये पुण्य करायला पाहिजे. आणि अशा सदारा सदाचारापासून उद्भवणारे सुख माणसाच्या सावलीप्रमाणे नेहमी माणसाच्या मागे मागे जात असतात. कुशल कर्म केले तर आपले सुख ज्याप्रमाणे आपली सावली असते त्याप्रमाणे आपल्या जीवना जीवनामध्ये आपल्या मागे सुखच सुख येत असते कुशल कर्म केल्यामुळे. आणि आपण अकुशल मग अकुशल कर्म करणार तर त्या सावलीप्रमाणेच आपल्या मागे मागे दुःखच दुःख येत असतात. हे शब्द ऐकून राजा, त्यांचे प्रधान आणि इतर असंख्य लोकांनी भगवान बुद्धांची धर्मदीक्षा ग्रहण केली आणि ते त्यांचे उपासक झाले. आणि मग राजा त्या राजाने भगवान बुद्धांना तिथे बोलवलं होतं धर्मोपदेश करायला. तर भगवान बुद्धांनी अशा प्रकारे धर्मोपदेश केलं ह्या विषयावर आणि तिथली प्रजा आणि राजा सगळे भगवान बुद्धांबद्दल खूप जास्ती त्यांनी काय केलं, भगवान बुद्धांची धर्मदीक्षा ग्रहण केली आणि अशा प्रकारे ते सगळे भगवान बुद्धांचे उपासक झाले. तर आजचा आपला विषय होता सद्धम्माची कार्ये. आणि सद्धम्माची कार्ये कोणती आहे तर आपल्या मनातले मळ दूर करणे, आपल्या मनाला स्वच्छ करत राहणे, हेच आपल्या सद्धम्माची कार्ये आहेत. साधू साधू साधू.